गोड बोलन खरं वागन गर्व असू नाही, होती सोन्याची लंका रावणा संग काही नेली नाही.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपण लगेच आईने जे मानवी जीवावरती जे अप्रतिम असं गीत जोडलेलं आहे ते ऐकणार आहोत. तत्पूर्वी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला मला धन्यवाद म्हणायचे आहे, कारण तुमचं प्रत्येकाचं आईच्या प्रत्येक गीतावरती भरभरून तुम्ही प्रेम करताय, आईच्या गीताला लाईक करताय, कमेंटसुद्धा करताय. आणि तुम्हाला सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आईला जरी लिहिता वाचता येत नसेल, परंतु तुम्ही ज्या कमेंट करता, मी आई प्रत्येक कमेंट वाचून दाखवतो तुम्हाला. आई तुम्ही जे कमेंट करता ती सुद्धा कमेंट मी वाचून दाखवतो आणि आईला सुद्धा खूप आनंद होतोय की आपले जे यूट्यूब फॅमिली अशा प्रकारे म्हणजे आईच्या गीताला प्रतिसाद देते, त्यामुळे आईला सुद्धा आनंद होतो.
गोड बोलन खरं वागन गर्व असू नाही, गोड बोलन खरं वागन गर्व असू नाही, होती सोन्याची लंका रावणा संग काही नेली नाही, होती सोन्याची लंका रावणा संग काही नेली नाही. पैसा पैसा करतो माणसा संग काही येणार नाही, पैसा पैसा करतो माणसा संग काही येणार नाही. किती असू द्या धन संपत्ती जाग्यावरती राहीन, किती असू द्या धन संपत्ती जाग्यावरती राहीन. ह्या जन्मामध्ये दान धर्म करता येईन किती, ह्या जन्मामध्ये दान धर्म करता येईन किती, पुढं कोणता जन्म मिळतो नाही आपल्या हाती, पुढं कोणता जन्म मिळतो नाही आपल्या हाती. ह्या जीवाचा नाही भरोसा पाण्याचा बुडबुडा, ह्या जीवाचा नाही भरोसा पाण्याचा बुडबुडा, पाण्याचा बुडबुडा कधी हा पालथा पडन घडा, पाण्याचा बुडबुडा कधी हा पालथा पडन घडा. आई बापाचे थोर उपकार जाणून घेईना तुम्ही, आई बापाचे थोर उपकार जाणून घेईना तुम्ही, शब्दाचा ग मान राखीना कलयुगामध्ये कोणी, शब्दाचा ग मान राखीना कलयुगामध्ये कोणी. शब्दाची ग करून जोडणी गीत गायला बाई, शब्दाची ग करून जोडणी गीत गायला बाई, गीत गायला बाईन मानव जन्म पुन्हा नाही, गीत गायला बाईन मानव जन्म पुन्हा नाही, गीत गायला बाईन मानव जन्म पुन्हा नाही.